रात्र पंचवीसावी देवाला सारी प्रिय संध्याकाळची चार पाच वाजण्याची वेळ होती सुट्टी होती म्हणून मी घरी गेलेला होतो आई देवळात दर्शनाला गेली होती मी घरीच होतो देवदर्शन करून आई आली तेव्हा मी तिला विचारले आई मी बाहेर जाऊ का कमळ्या देवधराकडे नाहीतर बन्या वरवडेकराकडे जाईन गोंधळेकरांचा बापू येथे आला तर त्याला मी बन्याकडे आहे असे सांग जाऊ का आई म्हणाली श्याम तू जा परंतु तुला एक काम सांगते ते आधी कर बाळदादांच्या कवाडीपुढे एक मारीन बसली आहे ती म्हातारी आहे अगदी तिच्या डोक्यावरचा गोयला खाली पडला आहे तिच्या डोक्यावर द्यायला हवा आहे ती मारीन आजारी व अशक्त दिसत आहे तिच्या डोक्यावर मोळी दे व घरी ये मी तुला आंघोळ घालेन जा आई लोकांनी बघितले तर मला हसतील मला मारायला येतील कावकाव करून नुसते खायला येतील मला खरेच जाऊ असे मी विचारले लोकांना सांग मी घरी जाऊन अंघोळ करणार आहे ती म्हातारी येथे किती वेळ कोणी महार येतो का म्हणून वाट पाहत बसणार मोळी विकून तिला परत दूर महारवाड्यात जायचे आहे वगैरे सांग व घरी ये असे आई म्हणाली आईचे म्हणणे एका वयाचे एवढेच मला ठाऊक मी गेलो मी जणू त्याच रस्त्याने जात आहे असे मातारीला दाखवले मी मुद्दाम तिच्यासाठी आलो आहे असे तिला वाटू नये म्हणून मी जपत होतो मी तिला विचारले का गं डोक्यावर द्यायला हवी आहे का मोळी मी देतो असे म्हणून मी एकीकडून मोळी उचलू लागलो नको रे दादा तुम्ही वामन कोणी पाहिलं तर मारतील मला नको रे दादा जा जा बाबा जा कोणी येईल महारवाड्यातून वरण वगैरे घेऊन तो देईल डोईवर असे ती गयावया करून विनवू लागली अगं मी घरी गेल्यावर आंघोळ करीन घे असे म्हणून मी शेवटी तिच्या डोक्यावर मोळी चढविली अरे श्याम ती मारीन ना अरे तिला शिवलास काय एवढ्यात इंग्रजी शिकून साहेब झालाच वाटतं भाऊरावांना सांगितले पाहिजे श्रीधर भट कोठूनचे अकस्मात उगवले व मला बोलू लागले इतक्यात त्यांचा शब्द ऐकून शेजारच्या घरात ओसरीवर बसलेले दुसरे गृहस्थही बाहेर आले आणि श्याम अगदीच जेवलास तू अरे काही ताळतंत्र असे ते बोलू लागले मी त्यांना म्हटले मी घरी जाऊन अंघोळ करणार आहे तसाच घरात शिरून काही घर बटविणार नाही ती म्हातारी किती वेळ थांबेल काळोख होईल तिला जायला नदीतून जावयाचे आहे तिला मी स्नान करणार आहे स्नानात शुद्धी हे मला माहीत आहे असे म्हणून मी तेथून गेलो मी घरी आलो आई म्हणाली त्या म्हातारीला आपल्याकडेच हाक मार कोठे लांब जाईल गोयला घेऊन पुन्हा पडायचा एखादा आपल्याकडची फाटीही सरली आहेत जा हाक मार तिला ये गोयलेवाली अगं इकडे ये मी तिला हाक मारली आमच्या कवाडातून ती आत आली आईने तिला किती निठवी भात घालण्याचे ते ठरविले मी कणगीतून भात काढून आणले व हो तिच्या पदरात घातले आईने तिला विचारले मातारे आजारी का गं आहेस होय माय ताप लई येतो काय करताव हो, पोटाला हवं हो ना असे ती म्हणाली दुपारचा भात उरलेला आहे शिळा झाला आहे देऊ का तुला आईने विचारले द्या आई देव तुमचे भले करो गरिबाची दुनियेत कुणी नाही बघा दिनवानी म्हातारी बोलली आईने पत्रावळीवर भात आणला मी तो तिला दिला अंगणाच्या कडेला बसून तिने खाल्ला वायच पाणी घालताव दादा ती मला म्हणाली पाणी आणून मी दुरून तिच्या ओंजळीवर घातले पाणी पिऊन दुवा देत ती निघून गेली चल श्याम तू आंघोळ कर आईने सांगितले आईने केळीजवळ दुरून माझ्या अंगावर पाणी घातले व सारे अंग भिजल्यावर मी दुसऱ्या दगडावर बसलो मग स्वतःच्या हाताने पाणी घेऊन मी आंघोळ केली आंघोळ करून मी घरात गेलो मी आईला म्हटले आई मागे ती खेरांकडे जेवणावळ झाली ना त्या दिवशी की नाही एक म्हातारी मारीन मांडवाच्या दाराशी भीक मागित होती हो आम्ही मांडवात जेवत होतो पुरणपोळी खात होतो आग्रह होत होता भास्कर भटजींना इतका आग्रह झाला की ते रागवून उठावयास लागले परंतु आपट्यांनी त्यांना बसविले परंतु बाहेरच्या त्या महारणीला कोणी काही नाही घातले ती उन्हात तळमळत होती पंक्तीत पंख्यावर पाणी घालून वारा घालीत होते वाळ्याचे पाणी वाढीत होते परंतु ती गरीब भिकारीन ओरडत होती घास घालावो हो दादा आई तिला घासभर अन्न पोटभर पाणी कोणी दिले नाही एवढेच नव्हे तर एक गृहस्थ मला त्यांचे नाव नाही माहीत ते मुंबईला नोकरीच असतात व पितांभर नेसलेले होते ते वाढीव होते ते एकदम मांडवा बाहेर गेले व म्हातारीच्या अंगावर ओरडून म्हणाले लाज नाही वाटत भीक मागायला यावेळी अजून जेवणेही झाली नाहीत जेवणे झाल्यावर ये उष्टे मागायला आत ब्राह्मण जेवतात तर ते ओरडत बसली इथे तुम्ही अलीकडे माजलीत महारडी निघ का मारू वाहन फेकून असे म्हणून आई त्या पितांबरीधारी मनुष्याने खरेच वाहन उचलली नको नको रे दादा नको रे मारू जाते रे दादा असे ती म्हणत निघून गेली आई हे मुंबईला इराण्याच्या हॉटेलात खातात दुसऱ्याचे जोडे पुसतात यांची या आपल्या गावात एट व मिजास मगाची ती नाही का म्हणाली गरिबाला कोणी नाही तेच खरे आई उद्या जर एखादा महाराजचा मुलगा मामलेदार होऊन आला तर त्याला हे सोवळे लोक आपल्या घरी मेजवानी देतील त्याला पान सुपारी अत्तर गुलाब करतील त्याच्या गळ्यात हार घालतील आई पैसा व सत्ता यांना नमस्कार करणे हाच का ग यांचा धर्म हाच का ग यांचा देव हातात वाहन घेऊन त्याचा पितांबर बाटला नाही पायात पायतने घालून ही सोवळी हे मुक्ते कद हातात घेऊन खुशाल जातात परंतु ही वाहन ज्याने त्यांच्या पायात घालावयास दिली तो मात्र घाणेडा त्याची सावलीही नको आई हे कसे ग हे कसले सोवळे हा का धर्म देवाला हे आवडेल का ग एक पैसा तेवढा यांचा देव आहे नाही आई म्हणाली बाळ जगात सारे पैशाला सत्तेला मान देतात हो तर पंढरीनाथांची गोष्ट सांगतात ना ते गरीब होते तेव्हा त्यांना सारे पंड्या पंड्या म्हणून हाका मारीत परंतु पुढे ते देशावर गेले शिकले वकील झाले त्यांनी वराड खानदेशात फावड्यांवारी पैसा मिळविला मग ते आपल्या गावात एकदा आले होते आपल्या सोमेश्वराचा त्यांनी मोठा उत्सव केला लोक त्यांना पंढरीनाथ बाबा म्हणू लागले कुणाच्याही घरी ते गेले तरी त्यांना बसाव्यास पाठ देण्यात आला तो पाठ त्यांनी दूर केला व म्हणाले तात्या हा पाठ मला नाही तुम्ही दिलात माझ्या पैशाला दिलात माझ्या हातातली ही सोन्याची सलकडी या पाटावर ठेवतो व मी खालीच बसतो तुम्ही पैशाला मान देता मनुष्याला मान देत नाही मनुष्याच्या हृदयातील देवाला मान देत नाही हृदयातील श्रीमंतीस मान देत नाही तुम्हाला हे पिवळे पांढरे दगड व त्या कागदी नोटा ह्याच पूज्य आहेत श्याम असे ते म्हणावयाचे महारा मांगांजवळ पैसे नाहीत म्हणून त्यांना आपण दूर ठेवतो हेच उद्या जर श्रीमंत झाले तर आपण महार मांग ठरवू श्याम महार असो वा मांग असो सर्वांना मदत करावी घरी येऊन आंघोळ करावी कारण समाजात राहावयाचे आहे समाजाच्या निंदेला तोंड द्यावयाचे धैर्य नाही म्हणून ते पापी आहेत त्यांचा स्पर्श झाला म्हणून नव्हे पापी तर आपण सारेच आहोत खरे पापातून कोणाची सुटका झाली आहे मी निष्पाप आहे असे छातीला हात लावून कोणाला म्हणता येईल उलट निरळ्याच्या घामाने प्रामाणिक श्रमाने भाकर मिळवणे हे महारामांगाचे काम आहे आणि तेच अधिक पुण्यवान आहेत नाही आई मी म्हटले श्याम आपले ते विठनाककडे शेत आहे ना ते खरे महाराचेच आहे मला सारे माहीत आहे काहीतरी पूर्वी आदमन गल्ला दिला होता त्याची सवाई दीड करून ते शेत आपण मिळवले अरे आपणच देवाघरी पापी ठरू आपणाला खाली मान घालून उभे राहावे लागेल हो आई खिन्न होऊन म्हणाली आई दामाजीसाठी देव विठू महार नव्हता का गं झाला महार म्हणजे घानेडा पापी असे देवाला वाटते तर त्याने ते रूप धारण केले असते का गं मी विचारले आई म्हणाली श्याम देवाला सारेच आकार पवित्र वाटतात त्याने माशाचे रूप घेतले कासवाचे घेतले डुकराचे घेतले सिंहाचे घेतले त्यातील अर्थ हाच की देवाला सारे आकार पवित्र आहेत देव ब्राह्मणाच्या देहात आहे माशाच्या देहात आहे महाराजातही आहे देव गजेंद्राच्या साठी धावतो घोड्यांना खाजवतो गाई चारतो त्याला कुब्जाही आवडते व शबरीही प्रिय वाटते त्याला गुह कोळी आवडतो जटायू हा पक्षीही आवडतो हनुमंत हा वानर आवडतो श्याम देवाला सारी प्रिय आहेत कारण सारी त्याचीच तू माझा म्हणून मला आवडतोस तशी आपण सारी देवाची म्हणून सारी त्याला आवडतो मला आवडेल ते तू करतोस त्याप्रमाणे देवाला आवडेल ते करण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे परंतु श्याम ज्याचे आपल्या आईबापांवर बहीण भावा व प्रेम नाही तो महारावर मांगावर काय प्रेम करेल आधी घरातील साऱ्यांवर प्रेम करा मग एकनाथाप्रमाणे महाराजाच्या मुलीसही पोटाशी धरण्याचे सामर्थ्य येईल प्रेम हृदयात मावत नाहीसे झाले म्हणजे ते सर्वांकडे धावते श्याम मी काय तुला सांगणार देव सर्वत्र आहे म्हणून पुराणात सांगतात मला तरी वडिला काय कळते तू मोठा झालास म्हणजे तुला कळेल आई मजजवळ बोलता बोलता दिवे लागण्याची वेळ झाली मला कोणीतरी श्याम श्याम म्हणून बाहेरून हाक मारली म्हणून मी निघून गेलो मित्रांनो आपण खोटे श्रेष्ठ कनिष्ठाचे वाद पुरून टाकूया समाजसेवा करणारा प्रत्येक जण पवित्र आहे हे लक्षात घेऊया आणि हे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मी असेच म्हणणार माझ्या भारती या देवमुळीनूरला सगळा अंधार रे भारतांतरी भरला माझ्या नाही दया स्नेह तेथे देव का असे બંદુ બંધુભાવતીળ ન તેથે પ્રભુ કસા વસે દેવમંદિરીના દેવઅંતરીના દેવ તો આજ મેલા મા